मंडळी, मला वाटतं आता हा व्हिडिओ आपण एवढा बास झाला.
पण माझं चांगला काढलाच नाही.
हां, हे बघा, इथं चांगला काढतोय. हां घे, चांगला व्हिडिओ, अजून चांगला व्हिडिओ. बस, हां हां बस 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 बस. तर badminton आम्ही फर्स्ट टाइम खेळायला आलोय. आणि अरे अरे हां, तो व्हिडिओ आहे का रे? हाय वाटतं. मॅ मी badminton घेतल्याच्या नंतर मॅडम नको म्हणत होत्या, कशाला कशाला घेतलंय, कोण खेळणार आहे वगैरे वगैरे. आता स्वतःच मॅडम मला म्हणल्या चल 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 जाऊ खेळायला.
मला badminton खेळायला आवडतं, पण एवढा खर्च करून नव्हतं घ्यायचं. घरी होतं ते आणलं असतं मी.
हा घरी होतं ते आणलं असतं. काय होतं, कुठे होते घरात?
आहे घरी.
ते हेच आहे, दीक्षाचं आहे.
दीक्षाचं दिलं रिटर्न, दुसरं वाला आणले भाऊजींनी, आम्ही दोघं खेळत होतो तेव्हा.
नाही नाही, दीक्षाचं आहे ते, तेच दीक्षाचं होतं बाळा.
नाही
दीक्षाचं badminton होतं आणि त्याला म्हणते ती हाय घरी हाय घरी. ते बारक्या पोरांना खेळायचं ठेवायचं.
तिकडे होतं मग मम्मीकडे, तिकडे तर कोणीच खेळत नाही, आणलं असतं मी.
मग गेलती ना आता माहेरी, आणायचं ना.
पण कुठे सांगितलं तुम्ही घेऊन ये म्हणून?
कुठे सांगितलं नाही, तिकडचं कसं आणशील, तिकडचं कसं आणशील?
हा नाही आणत का मी? काय
आणते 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 लाडू आणते.
काय आणते अजून? <laughs> लाडू आणती. तुमच्या आवडीचं तर आणते ना, मग बस झालं, एवढ्याच खुश व्हायचं. सासरवाडी करून काय नाही आलं तरी प्रत्येक वेळी येताना जावयाच्या आवडीचे लाडू येतात.
तर मंडळी, आम्ही आलेलो इथं badminton खेळायला आणि बघा ही थोड्या थोड्या अंतराला फुगते.
लाईट चमकतीये माझ्याकडे,
हा कधी चमकत नाही लाईट चमक.
म्हणजे काय चमकतीये म्हणून म्हणतेय ना.
एक्सक्युजेस द्यायचं लगेच.
हळू हळू.
हा हळूहळू थोडा जोरा मारलं की लगेच हळूहळू करते. तर मग मंडळी तुम्ही बघू शकता इथं या पोरीला काय खेळता येईना.
हो हो हो
तर आता मी हिला रेकॉर्ड केलेला, तर मी मला रेकॉर्ड करतो, ठीक आहे ना?
हो.
लेफ्ट हँड.
किती व्यवस्थित खेळतोय, माझ्या वेळी बरोबर चिटिंग केली.
हा किती व्यवस्थित कसं, वा वा, तुला खेळता येत नव्हतं बोल ना.
हा मला येतं खेळायला, मला बरोबर हे नाही फुल मारता नाही येणार असं.
घे आता कोण पुकलं?
आता काय
ओके बाई दे इकडे. हा पहिला दिवस आहे बाबा त्याचा. आपल्याला लागलं होतं त्याचा. आणि मॅडम मला काय लांब लांब पाठवते बघ. तर तर मंडळी व्हिडिओ खूप खूपच मोठा झालेला आहे, पण एवढंच आहे, मजा आहे. आणि बघूया आता किती दिवस आम्ही हे कंटिन्यू करतोय. <laughs> आता घाम गरम व्हायला लागले. हा म्हणजे आजचा व्यायाम झालेला आपला, आता जाऊन जेवण करूया.
व्यायाम आहे का?
नाहीतर मॅडमने काहीतरी बनवलं असं खायला प्यायला. बनवलंय का?
भात बनवणार आहे गेल्यावर.
भात बनवणार आहे.
आणि जिंकलाय तुम्ही तुम्ही मंचुरियन चारायचं.
तर मग मंडळी, थोडा वेळापूर्वी असं झालं होतं, आम्ही पॉईंट पॉईंट खेळत होतो आणि पॉईंट पॉईंटमध्ये जो जिंकल त्याने मंचुरियन खाऊ घालायचा असं प्लॅन होता.
मला शंभर टक्के गॅरंटी होती की मी हारणार आहे, म्हणून मी असं ठरवलं.
बघा, काय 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 लेवलचं कॉन्फिडन्स आहे मॅडमकडं की हिला हिला माहिती होतं की ही हारणारच आहे. का मुद्दाम हारली काय माहिती, पण नाही, मुद्दाम हारायचा विषयच येत नाही. हे काय जिंकणार आहे? हे फक्त भांडणामध्ये जिंकणारे माणसं आहे. चूक कोणाची पण असू दे, चूक माझी असू दे किंवा तिची असू दे, पण फुगून बसायचं काम तिचं असतं. बोल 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 बोल.
मी नाही फुगत.
तर चल, ठीक आहे मंडळी, अं, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.